खालिद का शिवाजी असा चित्रपट प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे जे शीर्षक आहे त्या शीर्षकांमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. तसेच या चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली अनेक अनैतिहासिक गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत असे चित्रपटाच्या जाहिरातीवरून लक्षात येते. ट्रेलरमध्ये काही आक्षेपार्ह संवाद खालीलप्रमाणे: रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीला ऐतिहासिक पुरावा नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांच्या आणि हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत. अशा कलाकृतीमुळे समाजात तेढ निर्माण होऊ शकते आणि राज्यांमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. तरी शासन आणि पोलीस प्रशासनाला इतिहास अभ्यासक म्हणून माझे कळकळीचे आव्हान आहे, असे शिवचरित्र अभ्यासक निलेश भिसे यांनी सांगितलंय. तसेच वरील जे काही आक्षेपार्ह संवाद आहेत ते सिनेमामधून तात्काळ वगळण्यात यावे असे आवाहन शिवचरित्र अभ्यासक निलेश भिसे यांनी केले.
कोणता विषय घेऊन आज आपण पत्रकार भवनमध्ये आलेला आहात आणि त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही आता पत्रकार परिषद जी घेतली तो आता नुकताच जो चित्रपट आता काही दिवसात प्रदर्शित होतोय खालिद का शिवाजी, त्या चित्रपटाच्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घेतली.
हं.
आमच्या शिवशंभू भक्तांच्या भावना खूप तीव्र आहेत. हा चित्रपट, याचं शीर्षक पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख या शीर्षकामध्ये केला आहे.
हो, सॉरी सॉरी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख कसा काय केला जाऊ शकतो? त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे. या चित्रपटामध्ये जे तीन डायलॉग त्या प्रोमोमध्ये दिसतात त्या ट्रेलरमध्ये, की शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली, शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते आणि शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड्स मुस्लिम होते, हे अनैतिहासिक आहे, धादांत खोटं आहे, ही निव्वळ थाप मारलेली आहे. याला ऐतिहासिक संदर्भ नोंद काही नाही आहे. स्वतःचे पॉलिटिकल अजेंडे रेटण्यासाठी, सेक्युलर अजेंडे रेटण्यासाठी हे असे नॅरेटिव्ज वारंवार का कादंबऱ्या, नाटकं आणि चित्रपटांच्या द्वारे सगळ्या महाराष्ट्राच्या माथी मारलं जातं. तर हे खोटं शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण, हा खोटा नाता तोडून मोडून मांडलेला इतिहास, या सगळ्याचा आम्ही निषेध करतो.
काही मराठी शाळेतली जी पुस्तकं आहेत त्यामध्ये पण काही काही ठिकाणी शिवाजी शिवाजी अशा प्रकारचा उल्लेख आलेला आहे. अ, जे पुस्तकं शिकवली जातात आपले धडे, तर त्यामध्ये पण आहे.
नाही, मला नाही वाटत कुठं
तर मग ही काय एक षडयंत्र आहे का काय, आपण काय म्हणाल?
नाही, पण मला वाटत नाही कुठं की शिवाजी महाराजांचा उल्लेख शाळेमध्ये जे पाठ्यपुस्तक आहे त्याच्यामध्ये एकेरी केला असेल, हे मी ठामपणाने सांगू शकतो की असा एकेरी उल्लेख कुठेही नसणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न की हे तुम्ही जे म्हणताय षडयंत्र आहे, तर मला नक्की वाटतं की याच्या पाठीमागे षडयंत्र आहे. एक इकोसिस्टीम याच्या पाठीमागं काम करते. त्याच्यामध्ये लेखक, विचारवंत, सिने अभिनेते, हे सगळे फिल्म निर्माते, काही पॉलिटिकल पार्टीज, काही बुद्धिजीवी स्वतःला समजणारे, काही पत्रकार, हे सगळे याच्याशी कनेक्टेड आहेत आणि मुद्दामून सेक्युलर अजेंडा रेटण्यासाठी महाराजांच्या इतिहासाचं सेक्युलरीकरण, सर्व धर्म समभावीकरण करण्यासाठी, विकृतीकरण करण्यासाठी, इस्लामीकरण करण्यासाठी ही सिस्टीम काम करते.
आपण त्या सिनेमाला विरोध करताय?
आम्ही त्या सिनेमाला विरोध करतोय. आम्ही शंभर टक्के त्या चित्रपटाच्या विरोधात आहोत. हा चित्रपट प्रदर्शित करायचा असेल तर त्याचं शीर्षक बदलावं आणि जे तीन संवाद त्या प्रोमोमध्ये दिसतात ते संवादही बदलावे.
ठीक. नाव सांग.
माझं नाव निलेश रमेश भिसे, इतिहासाचा अभ्यासक आहे. गेली वीस वर्ष मी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या इतिहासाचं अध्ययन करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.